भ्रष्ट अधिकारी निलंबित करावे व कराड तहसीलदार यांची जिल्हाधिकारी सातारा यांनी चौकशी करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यांनी नग्न आंदोलन केले आहे. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, तत्कालीन नायब तहसीलदार यांच्यावर तक्रार दाखल असताना ते अधिकारी बिनधास्त कार्यरत कसे? बेसुमार उत्खनन झालेली याची सखोल चौकशी का झाली नाही? वडार समाजाला त्यांच्या राज्य शासनाकडून मिळणाऱ्या सुविधांपासून तहसीलदार यांनी का वंचित ठेवले आदी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना आज सोमवारी दहा जून रोजी सकाळी अकरा वाजता देण्यात आले. तसेच कार्यकर्त्यांनी आज सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन सुरू केले आहे.
आम्ही कराड तहसीलदार यांच्या विरोधात आज उपोषण करतोय. उपोषण करते मी स्वतः काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण, बापूसाहेब अ, अ, लांडगे, विश्व इंडियन पार्टी, अ, अमृत हिंदूराव जाधव, संजय कल्लाप्पा चव्हाण संजय कल्लाप्पा चव्हाण. आज तहसीलदारच्या विरोधात आम्ही अनेक वेळा उपोषण आंदोलन करून सुद्धा अ, कलेक् collector साहेबांनी दखल घ्यावी ही आमची विनंती आहे पहिल्यांदा. आणि तत्कालीन निवासी तहसीलदार देवकर यांच्या तक्रारी असताना सुद्धा अधिकारी बिंदास आहेत कार्य तहसील कार्यालयात. बेसुमार उत्खनन चौकशी का झाली नाही असे कराड जनतेच्या मनात आहे. वडार समाज राज्यघटनेने राजपत्रांनी अधिकार देऊन सुद्धा शासना सुविधा वंचित ठेवले आहे. याचं कारण काय या विजय पवार तहसीलदार कराडच्या यांनी यांनी सांगावं. यात फक्त तसे वडार समाजालाच का वेठीस धरतात मुळात? आणि विंग येथे कुठलेही उत्खनन झालं नाही, कोणती परवानगी कुठली दिलेली नाही, त्या ठिकाणी अमाप उत्खनन झाले. त्याचे अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही चौकशी झाली नाही, कोणतीही पूर्वसूचना परवानगी रद्द करणे करण्यात आले. कुठली सूचना न देता परवानगी असताना सुद्धा त्याचे डायरेक्ट उत्खननाचा परवानाच बंद केला. परत कराड बहुतेक मंडल अधिकारी तलाठी तशी अनेक वर्षे त्याच ठिकाणी रुजू आहेत, कोणती कुठल्याही ठिकाणी बदली नाही किंवा काय नाही. याचे प्रश्न का झाले? महत्वाचं कराड तहसील कार्यालय येथे C C C C T camera, देशात आज लोकसभा निवडणूक चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी सी सी कॅमेरा का बंद आहे? त्या ठिकाणी यू एम मशीन वगैरे त्या ठिकाणी असताना सुद्धा सी सी कॅमेरा बंद, माहिती अधिकाऱ्यांना आम्ही मागितलं असताना बंद आहे असं पत्र दिलंय. कराड तालुक्यातील तहसीलदार शासकीय वाहन शासकीय वाहन खाजगी इस्मान वापर करतो, याची पण चौकशी यांनी तशी आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी.
तहसीलदार विजय पवार यांच्या सखोल चौकशी का का होत नाही याबद्दल कराड तालुक्यात जनतेच्या कार्यपद्धत शंका उपस्थित करतात. डी पी जैन आठ आठ मुरुम डंपर, सहा मोठ्या डंपर, आठ आणि पोकलँड हे कुठल्या कोणती परवानगी नसताना सुद्धा ती जप्त केले. तहसीलदार यांनी सोडून दिलं. त्यांच्या अधिकारात कुठले अधिकारी येत नसताना सुद्धा प्रांतांना अधिकार आहे, वरिष्ठांना अधिकार आहे, वाहनं सोडायचे अधिकार वरिष्ठांना आहे. त्या ठिकाणी स्वतःचा ग- वापर करून त्या डी पी जैनच्या गाड्या मने मोकळे चालू आहेत. त्या तहसीलदार हुकुमशाही विरोधात आंदोलन प्रांत या ठिकाणी आम्ही आंदोलन वगैरे केलेलं आहे बऱ्याचशा ठिकाणी. प्रसार माध्यमातनं त्या प्रसार माध्यमातनं सोनाबाई कोण असे पत्रकारच्या गँगवर चालू झाला त्या ठिकाणी. म्हणजे दलाल द- दलाल पत्रकार असं त्या कराड महसूलच्या ह्याच्यात असं एक बदनाम तालुका चालू आहे. ह्या जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं ही विनंती आहे.